अंड्याची ही युनिक आणि नवीन रेसिपी दिसायला एवढी चांगली पण खायला सुद्धा तितकीच अप्रतिम. बनवायला खूपच सोपी आहे. जे नॉन व्हेजिटेरियन आहेत आणि ज्यांना अंडी आवडतात, शिवाय ज्यांना अंड्याचे वेगवेगळे पदार्थ बनवून खायला आवडतात त्यांनी ही रेसिपी नक्कीच बनवून पाहावी, इतकी अप्रतिम लागते. चला तर वेळ न घालवता रेसिपी बनवायला घेऊयात. तर अंड्याची ही युनिक आणि नवीन रेसिपी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. 2 चमचे तेल घालायचं, 1 चमचा राई आणि 1 चमचा जिरं घालायचं. राई आणि जिरं चांगलं गरम झालं की यामध्ये एक बारीक चिरलेला मोठा कांदा घालायचा. या रेसिपीमध्ये कांदा जरा जास्तच लागतो आणि कांदा एकदम बारीक चिरून घालायचा. कांदा चांगला लो टू मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचा आहे जोपर्यंत याचा रंग सोनेरी होत नाही. कांदा चांगला असा मिक्स करत राहायचा आहे. तर हे पहा, याचा रंग बदललेला आहे. आता एक मोठा चमचा आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचा ठेचा घातलेला आहे. मी हा ठेचा ठेचून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हे वाटण वाटून घेऊ शकता, पण पाणी न घालता वाटून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं आहे हा ठेचा जोपर्यंत याचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत आणि या ठेच्याचा चांगला सुगंध येत नाही तोपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. ठेचा चांगला मी परतून घेतला आहे. आता एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटोसुद्धा चांगला बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्ही व्हेजिटेबल चॉपरमध्ये टोमॅटो चॉप करून घेऊ शकता किंवा किसूनसुद्धा घेऊ शकता. प्युरीसुद्धा वापरू शकता टोमॅटोची, पण असं किसून घ्या किंवा बारीक चिरून घ्या. कांदा टोमॅटो चांगला शिजवून घ्यायचा आहे. शिजतानाच यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो चांगला मऊ होतो आणि लवकर शिजतो. तर मिक्स करून घेतलेला आहे मी. टोमॅटोसुद्धा चांगला मऊ झालेला आहे. आता यामध्ये काही मसाले घालूया. तर पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, याने रंग खूप छान येतो, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणे पावडर आणि 1 चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे. आता सगळे मसाले यामध्येच मिक्स करून घ्यायचे आहेत. असे मसाले कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करून तेलात चांगले फ्राय केले ना तर याला टेस्टसुद्धा चांगली येते आणि तर्रीसुद्धा चांगली येते. व्यवस्थित हे 2 मिनटं तरी मसाले चांगले शिजवून घ्यायचे आहेत. आता हे तळाला लागू नये यासाठी यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला ही ग्रेव्ही कशी हवी, जास्त पातळ हवी, घट्ट हवी, त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी 1 वाटी पाणी घातलेलं, थोडं मला पाणी कमी वाटतंय म्हणून मी अजून अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला चांगली एक उकळी काढून घ्यायची.
आता आपली ही ग्रेव्ही शिजते तोपर्यंत पुढची तयारी करूया. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटला खाली तेल लावून घ्यायचं. यानंतर अंडी आपण यामध्ये फोडून घालायची आहेत. तर मी इथे 4 अंडीचा वापर करणार आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये बनवायचं असेल तर तुम्ही जास्त अंडी घेऊ शकता. तर इथे मी 4 अंड्याचीच रेसिपी बनवणार आहे. तुम्हाला जास्त हवेत तर अजून तुम्ही जास्त अंडी यामध्ये फोडून घालू शकता. तर मी 4 अंडी हे बघा फोडून या प्लेटमध्ये घातलेली आहे. आता यावर थोडेसे हलके मसाले घालूया कमी प्रमाणामध्ये, कारण आपण ग्रेव्हीमध्ये सुद्धा घातलेले आहेत. थोडीशी हळद पावडर अशी स्प्रिंकल करायची आहे. थोडीशी मिरची पावडर घातली आहे. ही तिखट नाही आहे, काश्मीरी मिरची पावडर आहे, दिसायला चांगली दिसते म्हणून मी घातलेली आहे. आता थोडीशी धणे पावडर स्प्रिंकल करून घेऊया. यानंतर अगदी चिमूटभर मीठ स्प्रिंकल करून घ्यायचं आहे. आपण ग्रेव्हीमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, तर इथे मिठाचा वापर जास्त करायचा नाही, अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मस्त दिसतंय बघा, बनवल्यानंतर तुम्ही खाल ना तर अप्रतिम लागतं. आता ही प्लेट आपली रेडी झालेली आहे. इथे ग्रेव्हीला सुद्धा हळूहळू उकळी यायला लागलेली आहे. आता काय करायचं, यावर एक चाळणी ठेवायची आहे. चाळणी नसेल तर एखादं स्टँड तुम्ही ठेवू शकता. यानंतर आपण ही अंड्याची प्लेट आहे ना, ही प्लेट यावर ठेवायची, झाकण लावायचं आहे आणि 5 ते 7 मिनटं हे चांगलं वाफवून घ्यायचं आहे. यामध्ये आपली 2 कामं होणार, अंडीसुद्धा शिजणार आणि ग्रेव्हीसुद्धा चांगली शिजून तयार होणार. तर 5 ते 7 मिनटं मी वाफवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अंडी मस्त शिजली आहे, रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसतायत. आता ही जाळी काढून घेऊया आणि ही अंडीची प्लेट वेगळी करूया. तुम्ही पाहू शकता ग्रेव्हीसुद्धा आपली मस्त शिजलेली आहे, याला तर्रीसुद्धा खूप छान आलेली आहे. आता एकदा ही ग्रेव्ही आहे ती मिक्स करून घेऊया. 5 ते 7 मिनिटात आपली ही दोन्ही कामं झालेली आहे. आता ही अंड्याची प्लेट मी बाहेर काढून घेतली आहे. थोडीशी हलकीशी कोमट करून घ्यायची, थंड करून घ्यायची. यानंतर याच्या साईडच्या कडा लूज करून अशा पद्धतीने याला कट करून घ्यायचे. तर मी 4 अंडी घातलेली आहे, यासाठी मी असं चौकोनी आकारामध्ये कट करून घेते. तर उलटण्यानेच मी असं कट केलेलं आहे, तुम्ही पाहिजे तर सुरीने सुद्धा करू शकता. व्यवस्थित कट करून घ्यायचं आणि त्यानंतर याचे हे एक एक लेयर असे बाहेर काढायचे. हे बघा किती मस्त दिसतायत. तुम्ही हे असेच खाऊ शकता पावाबरोबर किंवा चपातीबरोबर, खायला मस्त लागतात. काहीतरी वेगळं बनवल्याचा आनंदसुद्धा मिळतो आणि याची चवसुद्धा वेगळी लागते. आता हे अंड्याचे लेयर आहेत ते एक एक लेयर काढून असे ग्रेव्हीमध्ये घालायचे आहेत.
तर प्लेटमधनं मी सगळे चारी लेअर वेगळे केले आहेत आणि असे ग्रेव्हीमध्ये घातलेत. अशा पद्धतीने मंडळी तुम्ही कधीही अंड्याची रेसिपी बनवली नसेल तर एकदा नक्की बनवून बघा. हे लेअर यामध्ये घातल्यानंतर फक्त 2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. शिजवल्यानंतर गॅस बंद करायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी जराही आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. ही अंड्याची रेसिपी खायला अप्रतिम लागते. तुम्ही चपातीबरोबर, रोटीबरोबर खाऊ शकता किंवा पावाबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूपच वेगळी आणि युनिक रेसिपी आहे. तुम्ही कधी बनवली नसेल तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या राज्यातून माझा हा व्हिडिओ पाहताय ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. आजची ही अंड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. जराही आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.